बस-कंटेनरच्या धडकेत 13 प्रवासी जखमी, चालक गंभीर. पुण्याकडून छत्रपती संभाजीनगर मार्गे भुसावळला जाणाऱ्या ST महामंडळाच्या बसला भीषण अपघात झाला. या अपघातात चालक आणि वाहकासह बसमधील 13 प्रवासी जखमी झाले. जखमींपैकी चालकाची प्रकृती गंभीर आहे. हा अपघात पहाटे 4:45 सुमारास वाळूजच्या बजाज मटेरियल गेट समोर झाला. याबाबत मिळालेली माहिती अशी की ST महामंडळाची बस MH 20 BL 3454 पुण्याकडून वाळूज छत्रपती संभाजीनगर मार्गे भुसावळला जात होती. बसमध्ये जवळजवळ 20 प्रवासी होते. ही बस वाळूज जवळील बजाज कंपनीच्या मटेरियल गेटसमोर येताच अज्ञात कंटेनर आणि बस यांच्यात भीषण अपघात झाला. अपघातात बसमधील 5 वर्षाच्या मुलासह प्रवीण पैठणकर वयवर्ष 28 राहणार लोहगाव, शालिनी म्हस्के वयवर्ष 42 राहणार सुला तालुका मेहकर जिल्हा बुलढाणा, सुनील म्हस्के वयवर्ष 45 राहणार कृष्णानगर पुणे, सुप्रिया झुंबर गायकवाड वयवर्ष 19, सुनीता झुंबर गायकवाड वयवर्ष 35, झुंबर सूर्यभान गायकवाड वयवर्ष 50 हे तिघे राहणार तळवट बोरगाव तालुका गेवराई जिल्हा बीड, समाधान प्रल्हाद सोनवणे वयवर्ष 43 राहणार पहूर, कृष्णा तांबे वयवर्ष 26 राहणार सिडको, प्रवीण सुरेश बनकर वयवर्ष 30, श्रेयस बनकर वयवर्ष 54 हे दोघे राहणार संसारनगर क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर, बस चालक श्याम जगन्नाथ चौधरी राहणार जामनेर जळगाव असे 13 जण जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच 108 रुग्णवाहिकेचे पायलट राजू रोकडे, डॉक्टर सुशील राऊत यांच्यासह MIDC Waluj पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमींना पुढील उपचारार्थ छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी घाटीतून आलेल्या माहितीवरून MIDC Waluj police ठाण्यात या अपघाताची नोंद करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रामचंद्र बिघोत करीत आहेत. अपघातस्थळी उपचार. बजाज मटेरियल गेटसमोर बसचा अपघात झाल्याची माहिती मिळताच 108 रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. जखमी रुग्णांवर रुग्णवाहिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुशील राऊत यांनी प्राथमिक उपचार करून रुग्णांना पुढील उपचारार्थ घाटीत दाखल केले. या कामी रुग्णवाहिका चालक राजू रोकडे यांनी मोलाचे सहकार्य केले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.